नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर करंट आताची न्यू नो नोटिफिकेशन आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जी सहकार अधिकारी श्रेणी वन आणि, आणि श्रेणी दोन यासाठी ही एकशे आठ पदांची पदभरती आहे. तर त्यासाठी आर टी आय फाईल करण्यात आलेला आणि आता पुढे सुद्धा पदे मंजूर करण्यात येत आहेत. तर मग या रिलेटेड ही जे न्यू अपडेट आहे ते आपण बघणार आहोत. तसेच सहकार विभागाअंतर्गत जी इतर पदभरती होते, जसे की निम्न लघुलेखक किंवा इतर श्रेणी लघु टंक टंकलेखक या पदांबद्दलचा जो <coughs> पात्रता आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. <coughs> सॉरी, जर तत्पूर्वी तुम्ही सरळ सेवा आणि महानगरपालिकेचं प्रिपरेशन करत असाल दोन हजार पंचवीससाठी तर त्यामध्ये जेवढं पण ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच डिझाईन करण्यात आलेली आहे जी T C S I B P S conducted असणार आहे. तर यामध्ये latest पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, प्लस पी डी एफ स्वरूपामध्ये नोटसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील आणि यासाठी हंड्रेड प्लस टेस्ट तुम्हाला इथे प्रोव्हाइड केल्या जातील. आणि हा जो वॉच टाईम असेल तो अनलिमिटेड वॉच टाईम असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. तर यासाठी जी फीज आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये आहे आणि या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तर हे जे अपडेट आहे सहाय्यक आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे या अंतर्गत आपण हा जो आर टी आय आहे त्याबद्दल बघणार आहोत की श्रेणी एक आणि श्रेणी दोनसाठी किती पदे मंजूर करण्यात आलेली आणि त्यानंतर जे आहे की त्याची जी पात्रता आहे ती सुद्धा आपण याबद्दल बघूया आणि या रिलेटेड जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आपल्याला लवकर बघायला मिळेल की जसं की आचारसंहितेचा जी ड्युरेशन संपती आहे तसं की त्यानंतर लगेचच आपल्याला या अपडेटबद्दल इथे बघायला मिळणार आहे. तर यामध्ये श्रेणी एकमध्ये काय आहे तर बघा, जो आर टी आय पाठवण्यात आलेला श्रीमती स्मिता पाचोरे मॅम ज्या सहाय्यक निबंधक आहेत महाराष्ट्र राज्य पुणे, त्या अंतर्गत या आर टी आयचं उत्तर देण्यात आलेलं आहे. ते सहकार विभागाकडील सहकार अधिकारी श्रेणी एक व सहकार अधिकारी श्रेणी दोन या पदांच्या अनुक्रमे चौसष्ट आणि चव्वेचाळीस इतकी पदे रिक्त आहेत. तर सहकार अधिकारी श्रेणी एक साठी चौसष्ट आहेत आणि चव्वेचाळीस श्रेणी दोन साठी आहे. तर यासाठीचं जे वेतन आहे ते खूप चांगलं ग्रेड पे तुम्हाला बसणार आहे श्रेणी वन आणि श्रेणी टूचं. तर या पदावरील पुढील पदभरती संदर्भात <coughs> शासन निर्देश नाही आहे, तर त्यासाठी पुढे आर टी आय परत आपला पाठवण्यात आलेला आहे आणि त्याद्वारे पदभरती आता ही जी पदे आहेत तेवढी रिक्त मंजूर करण्यात आलेली आहेत. मग त्या रिलेटेड आता सध्या तर नाही आहे आणि त्यानंतर जेव्हा आचारसंहिता जशी एंड होतीये त्यानंतर या रिलेटेड या एक्झामचा अपडेट आपल्याला बघायला मिळेल. पण त्यासाठी इलिजिबल कोण असणार आहे आणि पदभरती कशा प्रकारे होणार आहे ते आपण बघूया. तर <coughs> डिसेंबरपर्यंत आणि जो एंडपर्यंत आहे तोपर्यंत टी सी एस आणि I B P एसकडे हा सर्व जो करार आहे तो आपला करण्यात आलेला आहे. त्यानंतरच्या ज्या पुढच्या एक्झाम्स आहेत त्या एम पी एस सीकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्या रिलेटेड डिटेल व्हिडिओ आपण चॅनलवरती बनवला आहे, तो तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता. तर यामध्ये जी पात्रता असणार आहे सहकार अधिकारी श्रेणी एकसाठी, त्यामध्ये कला, अर्थशास्त्र सह किंवा वाणिज्य, विज्ञान, विधी, कृषी शाखेतील किमान द्वितीय श्रेणीसह पदवी, <coughs> ॲटलिस्ट तुम्हाला सेकंड क्लास असला पाहिजे डिग्रीसाठी. आणि तुम्हाला इकॉनॉमिक्स किंवा इतर वाणिज्यशास्त्रामध्ये किंवा सायन्समधून <coughs> डिग्री असणं गरजेचं आहे श्रेणी एक अधिकारीसाठी. आणि सहकार अधिकारी श्रेणी दोनसाठी कला, अर्थशास्त्रासह वाणिज्य, विज्ञान सेम तुम्हाला श्रेणी एक आणि श्रेणी दोनसाठी डिग्री असणं गरजेचं आहे. तर या या शाखेतली डिग्री असणं गरजेचं आहे. ऑर ऑप्शन आहे तिथे तुम्हाला कोणता तरी तुमचं कॉमर्स किंवा सायन्स किंवा आर्ट्स असेल त्यामधली तुमची डिग्री सेकंड क्लास असणं गरजेचं आहे श्रेणी एक आणि श्रेणी दोन. लेखापरीक्षक श्रेणी तीन दोनच्या पण जी पद ॲडव्हान्स अकाउंटंट अकाउंटन्सीसह बी कॉम होणं गरजेचं आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिकसाठी डिग्री असणं गरजेचं आहे. त्यानंतर जो टायपिंगचा क्रायटेरिया आहे तो लघु टंकलेखकसाठी त्यांनी ॲड करण्यात आलेला आहे. तर सहाय्यक सहकारी अधिकारी <coughs> यासाठी सुद्धा तुम्हाला कला, विज्ञान शाखा यातली डिग्री आणि उच्च श्रेणी लघु टंकलेखकसाठी दहावी उत्तीर्ण किंवा एकशे वीस शब्द प्रति मिनिट, मराठी टंकलेखन तीस आणि इंग्रजीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तर या रिलेटेड तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे आणि या प्रकारे तुम्ही पात्र असणं गरजेचे आहात. तर या रिलेटेडच हे नोटिफिकेशन होतं आणि या रिलेटेड तुम्हाला अपडेट जे आहे ते लवकर बघायला मिळेल. त्या रिलेटेड जेवढे पण कॅन्डिडेट्स आहेत ते फॉर्म भरू शकतील. आणि अशाच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.